Sir, आज शिवसेनेच्या शिंदे गटाचा मेळावा आज विधानसभा मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांचा झाला आहे. काय नेमका संकल्प करण्यात आलेला आहे, काय नेमका संवाद घडला या मेळावा?
आज आम्ही हा शिंदे गटाचा शिवसेनेचा जो परिसंवाद मेळावा ठेवला होता, या मेळाव्यामध्ये सर्व कार्यकर्त्याची मतं जाणून घेणं, त्याचबरोबर उद्याच्या राजकारणामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या महाराष्ट्र सरकारनं सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आणि त्यांचे दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी ज्या महाराष्ट्रासाठी जे काम केलं ते सर्वसामान्य कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचवून त्या कार्यकर्त्यांनी घराघरापर्यंत ते पोहोचवलं पाहिजे की जे लोकांपर्यंत गेलं पाहिजे. पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार यावं याच्यासाठी आजचा हा मेळावा होता.
शिवसेनेच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी थेट आपली मागणी केली की सावंत कुटुंबियांचं भरपूर योगदान आहे विकासामध्ये, तर कुठेतरी प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांना राज्यपाल कोट्यातून देखील आमदारकी दिली पाहिजे.
आजच्या मेळाव्यातून बऱ्याच जणांनी अशी मागणी केली की आपण पंचवीस तीस वर्ष झालं कामच करतोय, तीन वेळा तुम्ही आमदारकीला उभा राहिलात परंतु त्याला यश आलं नाही, तरीसुद्धा तुम्ही तुमचं काम काही बंद ठेवलेलं नाही आणि आज पंच्याहत्तर शहात्तर हजार लोकांना तुम्ही सांभाळता, हे कार्यकर्ते सांभाळता, त्या सांभाळण्यासाठी तुमच्याकडून कुठं आमदारकी नाही, कुठलं जिल्हा दूध संघाचं चेअरमनपद नाही, कुठल्याही संस्थेचं चेअरमनपद नाही, वैयक्तिक खर्चातून तुम्ही हे सगळी कामं करत असताना तुम्हाला महाराष्ट्र शासनाच्या राज्यपाल नियुक्त कोट्यातून आमदारकी मिळावी तर आपण वरील युती धर्मामध्ये जे मुख्यमंत्री आपल्याला सांगतील त्याच्या सर्व ताकदीनिशी आपण ही निवडणूक त्यांच्याबरोबर लढू आणि आम्ही सगळे ताकदीने तुमच्या पाठीशी आहोत. त्यांनी ही आपापले विचार इथे व्यक्त केलेले आहेत.
अजित पवार गटाचे आमदार बबनराव शिंदे हे सध्या महायुतीत आहेत, त्यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे हे देखील निवडणुकीला सज्ज झालेले आहेत. कुठं कार्यकर्त्यांचे त्यांचे देखील म्हणणं येतं की महायुतीतून न उभं राहता अपक्ष उभं राहावं, आपण महायुतीत ठाम असल्याचं सांगितलंय, तुमची भूमिका काय असणार आहे इथून जर रणजित शिंदे अपक्ष उभा राहिले तर?
आता महायुतीमधून जर वरचा युती धर्म जर ते पाळणार नसतील आणि त्या महायुतीतून त्यांना उभारायचं नसेल तर आमचे मुख्यमंत्री निश्चितपणे माझा विचार करतील महायुतीतून, असे मी त्यांच्याकडे विनंती करेन.
तुम्ही मगाशी सांगितलं की सर्व सदस्य फिरतायत, त्यांना लोक विचारतायत आणि इकडं अनिल सावंत पण पंढरपुरातनं इच्छुक आहेत, काय वाटतंय म्हणजे नक्की?
इच्छुक असणं हा काही गुन्हा नाही किंवा ती चूक नव्हे. प्रत्येकाला वाटतं की मला भवितव्यामध्ये काहीतरी घडायचं आहे, सर्वसामान्य लोकांच्यासाठी काम करायचं आहे, त्याच्यासाठी हल्लीच्या स्पर्धेच्या युगामध्ये सत्ता पाहिजे असते, त्यासाठी आमदारकीची इच्छा व्यक्त करणं हा काही गुन्हा नाही आणि त्यासाठी ते इच्छुक असणार हे निश्चित.
Okay, thank you.